बेल आयकॉन क्लिक करा आणि गडवाटचं एकही अपडेट मिस करू नका.
सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त.
जय शिवराय. गडवाट आयोजित वासोटा दुर्ग भ्रमंती 2018 या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्रभरातून साधारणपणे 7 ते 70 या वयोगटातली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गडवाटकरी एकत्र झाली होती. या किल्ल्याबद्दल थोडीशी भौगोलिक आणि ऐतिहासिक माहिती सांगताना आपल्याला किल्ल्याचे 4 भाग पडतात: स्थलदुर्ग, जलदुर्ग, गिरिदुर्ग आणि वनदुर्ग. त्या वनदुर्गामध्ये नैसर्गिक दुर्गाचा प्रकार आहे, ज्यामध्ये घनदाट अरण्य आहे आणि सातारा जिल्ह्यातील वासोटा उर्फ व्याघ्रगड हा या वनदुर्गामध्ये मोडला जातो. साधारणपणे बामणोली गावातून या दुर्गाच्या दुर्गभ्रमंतीसाठी प्रवास सुरू होतो. कोयना धरणाच्या जलाशयातून निर्माण झालेला शिवसागर हा जलाशय आणि ते बामणोली गाव ते या गडाच्या पायथ्यापर्यंतचं 16 किलोमीटरचं अंतर आपल्याला खाजगी लॉन्चेस त्या गावातून घेऊन आपल्याला कापावं लागतं. तेथून मळलेल्या पायवाटेने थोडे चालल्यानंतर ओढ्याकाठी एक दगडी चबुतऱ्यावर मारुतीचे उघड्यावरील देऊळ लागते. साधारणपणे त्या देवळाच्या पुढे गेल्यानंतर दोन पायवाटा फुटतात. सरळ जाणारी वाट किल्ल्याकडे तर उजव्या हातात जाणारी वाट नागेश्वर गुहा मंदिराकडे वळते. आपण सरळ जाणाऱ्या वाटेने खडी चढाई सुरू केली तर थोड्या वेळातच कड्यात बिलगून असलेले खडकात खोदलेल्या गडाच्या पायऱ्या लागतात. या पायऱ्यांच्या वाटेने भग्न प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश करायचा. तेथून डावीकडे गडाच्या तटबंदी शेजारून पुढे डावीकडे गेल्यानंतर आपल्याला तटाशेजारीच दगडात बांधून ठेवलेला चुना मळण्याची घाणी दिसते. तेथे शेजारीच छप्पर नसलेले पण कमान पायऱ्या शाबूत असलेले मारुतीचे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला वाड्याचे अवशेष दिसतात. त्या वाड्याचे अवशेष बघितल्यानंतर आपल्याला त्याच्या भव्यतेची चुणूक येते. आतमध्ये चौक आहे. तो वाडा अतिशय देखणा आहे आणि बघण्यासारखा आहे. तेथून समोरच दरीच्या टोकाला गेल्यानंतर आपल्याला आकाशात नागाच्या फण्याप्रमाणे झोपावलेले नागेश्वर गुहेचे गिरीशिखर दिसतं. परत त्या मंदिरापर्यंत मागे आल्यानंतर उजव्या बाजूला गेल्यास आपल्याला चंडिका उर्फ भवानी देवीचे मंदिर लागते. सुडौल बांधणीच्या भवानी मंदिराच्या गर्भगृहात देवीची मूर्ती नसून शिवलिंग आहे. मूळ मूर्ती कुठेतरी नाहीशी झालेली असावी. पुढे गेल्यानंतर आपल्याला एक लांबशी माची दिसते, त्याला काळकाईचे ठाणे असे म्हणतात. या माचीचा पहिला दरवाजा पडला असून बुरुज मात्र थोड्याफार प्रमाणात शाबूत आहे.
पायऱ्यांच्या वाटेने खाली उतरल्यावर पुढे एक कमान आहे आणि त्या कमानीतून आपण त्या माचीवर पोहोचतो. हा साधारणतः झालेला या किल्ल्याचा भौगोलिक माहिती. आता ऐतिहासिक माहितीकडे येताना या किल्ल्याच्या किल्ला बांधण्याचे श्रेय जे जातं ते शिलाहार वंशीय दुसरा राजा भोजकडे. त्यानंतर शिर्के व मोरे यांच्याकडे वासोट्याचा ताबा गेला. 6 जून 1660 साली छत्रपती शिवरायांनी वासोटा हा किल्ला स्वराज्यात आणला. पुढे छत्रपती शिवरायांचा <clears throat> इंग्रजांशी झालेला जो तंटा होता त्या छत्रपती शिवरायांनी इंग्रजांना इथे कैदी म्हणून ठेवले होते. 1700 साली औरंगजेबाने सज्जनगडाला वेढा घातल्यानंतर परशुराम प्रतिनिधींनी सज्जनगडावरील सर्व मौल्यवान मूर्ती व महत्त्वाच्या वस्तू वासोट्यावर आणून ठेवल्या अशी नोंद आहे. 1730मध्ये साधारणतः औंधचे प्रतिनिधी, औंध म्हणजे पुण्याचं नाही, सातारा जिल्ह्यातील जे औंध आहे तिथले जे प्रतिनिधी आहे त्यांचा आणि पेशव्यांमध्ये तंटा निर्माण झाला आणि बापू गोखले यांच्या सेनापती पदाखाली पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. औंध प्रतिनिधीच्या ज्या घरमालकीन होत्या ताई तेलीण, म्हणजे वासोटा आल्यानंतर प्रकर्षाने ताई तेलिणींचा उल्लेख होतोच. त्यांनी पेशव्यांविरुद्ध बंड पुकारलं आणि साधारण ते 8 ते 10 महिने झुंज देऊन बापू गोखल्यांकडून हा वासोटा परत जिंकून घेतला. पुढे मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये जे युद्ध झालं त्यात 6 मार्च 1818मध्ये हा किल्ला मराठ्यांकडून इंग्रजांनी जिंकून घेतला आणि त्यानंतर या किल्ल्याचा कारागृह म्हणूनच वापर करण्यात आला असा ऐतिहासिक उल्लेख इतिहासामध्ये उल्लेख आहे. अशी साधारणतः भौगोलिक आणि ऐतिहासिक माहिती या किल्ल्याबद्दल. गडवाट परिवाराचा नेहमीच आग्रह राहिलेला आहे की दुर्गभ्रमंती करताना त्या किल्ल्याबद्दल उपलब्ध असलेली भौगोलिक आणि ऐतिहासिक माहिती घेऊनच दुर्गभ्रमंती करावी. त्या अनुषंगाने या किल्ल्यावर ही मोहीम व अभ्यासपूर्ण दुर्ग मोहीम पार पडली. मी सौरभ मोडक आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय! राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय! राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय! धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय! छत्रपती संभाजी महाराजांचा विजय! छत्रपती संभाजी महाराजांचा विजय! हर हर महादेव!
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात पिल्लय काय? एकच आवाज, एकच पर्याय, जय जिजाऊ!